नमस्कार मित्रांनो, भारत सरकारचं जॉईंट व्हेंचर असलेल्या इंटेलिजंट कम्युनिकेशन सिस्टम या कंपनीमार्फत विविध पदांची भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडून अर्ज मागवले जात आहे. 47,600 इतका जबरदस्त पगार तुम्हाला ठिकाणी दिला जाणार आहे. यामध्ये वेगवेगळ्या शिक्षणानुसार वेगवेगळी 9 पोस्टसाठी एकूण 23 पदे भरली जाणार आहे. म्हणजे तुम्ही 8वी, 10वी, 12वी किंवा पदवी असाल तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. बाकी संपूर्ण माहिती व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला www.icsil.in/requirementcareer या लिंकवरती जायचं आहे, म्हणजे या वेबसाईटवरती जायचं आहे आणि या वेबसाईटची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तिथे जाऊन देखील तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे. त्यानंतर मित्रांनो, तुमच्यासमोर अशा पद्धतीचा एक इंटरफेस ओपन होईल. यामध्ये ह्या जो क्रॉस आहे या क्रॉसवरती तुम्हाला क्लिक करायचा आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीचे इंटरफेस ओपन होईल. यामध्ये स्क्रोल डाऊन करत तुम्हाला खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर तुम्ही बघू शकता करंट जॉब तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहे, म्हणजे वेगवेगळ्या पदांसाठी या ठिकाणी वॅकन्सी निघाली, त्याचे डिटेल्स तुम्ही या ठिकाणी चेक करू शकणार आहे. यामध्ये डिस्पॅच क्लर्क असेल, मॅनेजमेंट ट्रेनी असेल, डाटा एंट्री ऑपरेटर असेल, सुपरवायझर असेल, सफारी कर्मचारी असेल, नर्सिंग अटेंडंट असेल, रिसेप्शनिस्ट असेल, अकाउंटंट आणि टेक्निकल ऑफिसर सारख्या टोटल 9 पदांसाठी या ठिकाणी वॅकन्सी निघालेल्या आहे आणि त्यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडून या ठिकाणी अर्ज मागवले जात आहे. वन बाय वन आपण या पदांसाठीचे डिटेल्स या ठिकाणी बघणार आहोत. यामध्ये डिस्पॅच क्लर्क हे जे पद आहे या पदाच्या टोटल 2 वॅकन्सी असणार आहे आणि यासाठी मित्रांनो तुमची 10वी परीक्षा पास असणं किंवा उत्तीर्ण असणं या ठिकाणी अनिवार्य असणार आहे आणि यासाठी 21,215 इतका पगार तुम्हाला देखील या ठिकाणी दिला जाणार आहे. यासाठी मित्रांनो 27 मे 2024 पासून 1 जून 2024 पर्यंत तुम्हाला अप्लिकेशन करणं या ठिकाणी अनिवार्य असणार आहे. बाकी डिटेल तुम्ही डाउनलोड या ऑप्शनवरती क्लिक करून डिटेल्ड नोटिफिकेशन प्रत्येक पदासाठी या ठिकाणी बघू शकणार आहे किंवा पुढे गेल्यानंतर या ठिकाणी अप्लाय या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही या ठिकाणी अप्लाय देखील करू शकणार आहे. मित्रांनो, या सर्व पदांसाठी ज्या कॅन्डिडेटसाठी काही डिटेल इन्फॉर्मेशन आहे ते सर्व कॉमन असणार आहे, ते आपण लास्टला या ठिकाणी एक्सप्लेन करणार आहोत. त्या अगोदर या पदांसाठी तुमची वयोमर्यादा काय असायला हवी, किती वॅकन्सीज असणार आहे, काय एज्युकेशन असायला हवं, हे सर्व डिटेल आपण या ठिकाणी बघणार आहोत. त्यानंतर मित्रांनो सेकंड जे पद आहे मॅनेजमेंट ट्रेनी, या मॅनेजमेंट ट्रेनी या पदासाठी टोटल 2 वॅकन्सीज असणार आहे. जर तुमची कोणत्याही मान्यता प्राप्त विद्यापीठातून बीकॉम झालेलं तुम्ही या पदांसाठी या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहे आणि यासाठी 23,082 इतका पगार तुम्हाला ठिकाणी दिला जाणार आहे. यासाठी 27 मे 2024 पासून 1 जून 2024 पर्यंत अप्लिकेशन करणं अनिवार्य असणार आहे. त्यानंतर पुढची जी पोस्ट आहे डाटा एंट्री ऑपरेटर हे पद असणार आहे आणि या पदासाठी टोटल 3 वॅकन्सीज असणार आहे. जर तुमची 12वी झालेली आहे आणि 35 वर्ड पर मिनिट इतका तुमचा टायपिंग स्पीड आहे तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहात. मात्र कमीत कमी तुमचं वय या ठिकाणी 18 वर्ष मागितलेलं आहे.
आणि या पदासाठी 21,215 इतका पगार तुम्हाला दिला जाणार आहे. या व्यतिरिक्त वरचे आणि खाली जे पद या ठिकाणी मी एक्सप्लेन करणार आहे, सर्व पदांसाठी तुम्हाला EPF देखील गव्हर्नमेंट रूलनुसार दिला जाणार आहे. आता डाटा एंट्री ऑपरेटर या पदासाठी 21 मे 2024 पासून 31 मे 2024 पर्यंत अप्लिकेशन करणं या ठिकाणी अनिवार्य असणार आहे. पुढचं जे पद आहे सुपरवायझर वॉचवार्ड हे पद असणार आहे आणि या पदासाठी मित्रांनो टोटल 1 वॅकन्सी या ठिकाणी असणार आहे, हे तुम्ही बघू शकता. त्यानंतर या पदासाठी 12वी पास असणं अनिवार्य असणार आहे. 5 वर्षाचा तुमच्याकडे रिलेव्हंट फील्डचा एक्सपिरियन्स असेल तर तुम्हाला या ठिकाणी प्राधान्य देखील देण्यात येणार आहे. या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं एज लिमिट नसणार आहे, तुम्ही अप्लाय करू शकता. या पदासाठी 21,215 इतका पगार तुम्हाला दिला जाणार आहे आणि या पदासाठी 20 मे 2024 पासून 31 मे 2024 पर्यंत अप्लिकेशन करणं या ठिकाणी अनिवार्य असणार आहे. पुढचं जे पद आहे सफाई कर्मचारी हे पद असणार आहे. टोटल या ठिकाणी 3 वॅकन्सीज असणार आहे. यासाठी कोणत्याही एज्युकेशन क्वालिफिकेशनची रिक्वायरमेंट नसणार आहे, तुम्ही अप्लाय करू शकता. मात्र या ठिकाणी सफाई कर्मचारी पदाचा तुमच्याकडे एक्सपिरियन्स असेल तर तुम्हाला या ठिकाणी प्राधान्य देण्यात येणार आहे. 35 वर्षापर्यंत तुमचं एज लिमिट या ठिकाणी मागितलं आहे, म्हणजे 35 वर्षापर्यंत तुम्ही अप्लाय करू शकणार आहे आणि या पदासाठी 17,494 रुपये इतका पगार तुम्हाला दिला जाणार आहे. यासाठी 20 मे 2024 पासून 31 मे 2024 पर्यंत तुम्ही अप्लिकेशन देखील करू शकणार आहात. त्यानंतर पुढचं जे पद आहे नर्सिंग अटेंडंट अनस्किल्ड हे पद असणार आहे. या पदासाठी टोटल 9 वॅकन्सीज असणार आहे. जर तुमची 8वी पास आहे आणि त्याचबरोबर फर्स्ट एड कोर्स तुमचा झालेला आहे तर तुम्ही या पदासाठी अप्लाय करू शकता किंवा तुमचा हॉस्पिटलमध्ये ॲज अ नर्सिंग म्हणून 2 वर्षाचा एक्सपिरियन्स आहे तरी देखील तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहात. यासाठी मित्रांनो तुमचं वय 35 वर्षापर्यंत मागितलेलं आहे, म्हणजे 35 वर्षापर्यंत तुम्ही अप्लाय करू शकणार आहात आणि यासाठी तुम्हाला 17,494 इतका पगार देखील दिला जाणार आहे. यासाठी 20 मे 2024 पासून 31 मे 2024 पर्यंत तुम्ही अप्लिकेशन करू शकणार आहात. पुढचं जे पद आहे रिसेप्शनिस्ट हे पद असणार आहे. टोटल 1 वॅकन्सीज या ठिकाणी असणार आहे आणि या पदासाठी कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून तुमची पदवी होणं आवश्यक असणार आहे आणि 6 महिन्याचा डिप्लोमा मागितलेला आहे या ठिकाणी कम्प्युटरचा. त्या व्यतिरिक्त 3 वर्षाचा जर तुमच्याकडे रिसेप्शनिस्टचा एक्सपिरियन्स असेल तुम्हाला या ठिकाणी प्राधान्य देण्यात येणार आहे. या व्यतिरिक्त तुम्हाला कम्प्युटरचं नॉलेज असणं आवश्यक असणार आहे आणि कम्युनिकेशन स्किल तुमचं चांगलं असणं या ठिकाणी अनिवार्य असणार आहे. मित्रांनो या ठिकाणी रिसेप्शनिस्टचा शिफ्ट वाईज जॉब असणार आहे आणि या पदासाठी 23,082 इतका पगार तुम्हाला दिला जाणार आहे आणि यासाठी मित्रांनो या दिलेल्या टायमिंगमध्ये तुम्हाला अप्लाय करणं अनिवार्य असणार आहे. त्यानंतर पुढचं जे पद आहे अकाउंटंट हे पद असणार आहे. या पदासाठी तुम्ही या ठिकाणी बघू शकता 20 मे 2024 पासून 31 मे 2024 पर्यंत तुम्हाला अप्लिकेशन करणं अनिवार्य असणार आहे. जर कोणत्याही मान्यता प्राप्त विद्यापीठातून तुमचं BCom झालेलं आहे तर तुम्ही या पदासाठी अप्लाय करू शकता. एक वॅकन्सी या ठिकाणी असणार आहे. 2 ते 3 वर्षाचा रिलेव्हंट फील्डचा एक्सपिरियन्स तुमच्याकडे या ठिकाणी मागितलेला आहे. जर तुमचं वय 18 ते 35च्या दरम्यान असेल तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे.
23,082 इतका पगार तुम्हाला या ठिकाणी दिला जाणार आहे आणि या व्यतिरिक्त EPF देखील तुम्हाला ॲज पर गव्हर्नमेंट रूलनुसार या ठिकाणी दिला जाणार आहे. या पदासाठी मित्रांनो 20 मे 2024 पासून 31 मे 2024 पर्यंत अप्लिकेशन करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो पुढचं जे पद आहे टेक्निकल ऑफिसर हे पद असणार आहे. या पदासाठी एक वॅकन्सी या ठिकाणी दिलेली आहे. जर तुमचा प्रिंटिंग इंजिनिअरिंग मधनं डिग्री किंवा डिप्लोमा झालेला आहे आणि 5 वर्षाचा रिलेव्हंट फील्डचा एक्सपिरियन्स तुमच्याकडे आहे तर तुम्ही या पदासाठी अप्लाय करू शकता. या पदासाठी मित्रांनो 47,600 इतका जबरदस्त पगार तुम्हाला दिला जाणार आहे. या व्यतिरिक्त गव्हर्नमेंट रूलनुसार EPF देखील तुम्हाला दिला जाणार आहे आणि या पदासाठी 20 मे 2024 पासून 31 मे 2024 पर्यंत अप्लिकेशन करणं अनिवार्य असणार आहे. तर मित्रांनो अशा पद्धतीने वेगवेगळ्या पदांसाठी या वॅकन्सी निघालेल्या आहेत. टोटल 9 पदांसाठी या वॅकन्सी असणार आहे. तुमच्या एज्युकेशन क्वालिफिकेशननुसार, तुमच्या रिक्वायरमेंटनुसार तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. डाउनलोड ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही डिटेल्ड नोटिफिकेशन देखील डाउनलोड करू शकणार आहे किंवा या ठिकाणी अप्लाय या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही या ठिकाणी अप्लाय देखील करू शकणार आहे. तुम्हाला ज्या पदासाठी अप्लाय करायचे त्या पदासाठी तुम्ही अप्लाय करू शकणार आहे. ज्या पदासाठी तुम्हाला डिटेल्ड नोटिफिकेशन पाहिजे आहे त्या पदासाठी तुम्ही डाउनलोड या ऑप्शनवरती क्लिक करून डिटेल्ड नोटिफिकेशन देखील बघू शकणार आहे. सपोज टेक्निकल ऑफिसर या पदासाठी तुम्हाला अप्लाय करायचे तर डाउनलोड या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्हाला डिटेल्ड नोटिफिकेशन तुम्ही बघू शकणार आहात. डाउनलोड या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीचे एक इंटरफेस ओपन होणार आहे. अशाच पद्धतीने तुम्ही बाकीच्या पोस्टसाठी देखील या ठिकाणी डाउनलोड ऑप्शनवरती क्लिक करून डिटेल्ड नोटिफिकेशन बघू शकणार आहे. यामध्ये तुमचे ॲप्लिकेशनची डेट या ठिकाणी दिलेली आहे, कधीपर्यंत तुम्ही ॲप्लिकेशन करू शकणार आहात. त्यानंतर तुमचं एज्युकेशन क्वालिफिकेशन काय असलं पाहिजे, एज लिमिट काय असलं पाहिजे, पगार किती दिला जाणार आहे, हे सर्व डिटेल तुम्ही या ठिकाणी चेक करू शकणार आहे. यानंतर मित्रांनो टर्म्स अँड कंडिशन प्रत्येक पदासाठी सारखेच असणार आहे. अप्लाय करण्यासाठी तुम्हाला करिअर टॅब या ऑप्शनवरती जायचं आहे किंवा मी तुम्हाला अप्लाय नाव हा ऑप्शन दाखवून दिलेला आहे, त्या अप्लाय नाव या ऑप्शनवरती क्लिक करून देखील तुम्ही या ठिकाणी ॲप्लिकेशन करू शकणार आहे. ॲप्लिकेशन करताना म्हणजे तुम्हाला तुमचे जे डिटेल्स फिलअप करायचे ते डिटेल्स भरताना तुम्हाला हायस्कूलपासून हायेस्ट लेवलपर्यंत तुमचे जे मार्क आहे ते भरायचे. तुमच्याकडे काही एक्सपिरियन्स असेल तर ते एक्सपिरियन्स देखील तुम्हाला या ठिकाणी फिल करणं अनिवार्य असणार आहे. जर फॉर्म भरताना तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण आली तर तुम्ही या दिलेल्या ॲड्रेसवरती किंवा दिलेल्या नंबरवरती तुम्ही या ठिकाणी संपर्क करू शकणार आहात. बाकी डिटेल तुम्ही या ठिकाणी बघू शकता मित्रांनो. ऑनलाईन पद्धतीने हा फॉर्म तुम्हाला भरणं अनिवार्य असणार आहे. जे डिटेल्स तुम्ही भरणार आहे ते सर्व डिटेल्स आणि तुम्ही तुमच्या दहावीच्या मार्कशीटवरती, सर्टिफिकेटवरती, पॅन कार्डवरती, आधार कार्डवरती जे डिटेल्स आहे ते डिटेल मॅच होणे या ठिकाणी आवश्यक असणार आहे. अदरवाईज तुमचा फॉर्म या ठिकाणी रिजेक्ट केला जाऊ शकतो. बाकी सर्व डिटेल तुम्ही या ठिकाणी www.icsil.in या संकेतस्थळावरती जाऊन बघू शकता आणि या संकेतस्थळावरती जाऊन तुम्ही ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन करू शकता. या संकेतस्थळाची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तिथे जाऊन देखील तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकणार आहात. तर मित्रांनो अशा पद्धतीने हे सर्व डिटेल्स तुम्हाला ॲप्लिकेशन करायच्या अगोदर वाचून घ्यायचे आहे. तुमचा एलिजिबिलिटी क्रायटेरिया तुम्ही जर फुलफिल करत असाल तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार. अशा पद्धतीने टोटल 9 वेगवेगळ्या पदांसाठी या वॅकन्सीज निघालेल्या आहेत. तुम्ही तुमच्या एज्युकेशन क्वालिफिकेशननुसार, तुमच्या रिक्वायरमेंटनुसार या ठिकाणी अप्लाय करायचा आहे. अप्लाय करताना तुम्हाला कोणत्याही प्रकारची काही अडचण आली तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.